जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर उपवासाला नेहमीची तीस तीस साबुदाण्याची खिचडी खाऊन जर तुम्ही कंटाळा असाल ना तर आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने साबुदाण्याची खिचडी बनवूया. मस्त अशी झणझणीत आणि मसालेदार कशी बनवतात बघायची आहे का? तर चला माझ्यासोबत आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी मस्त अशी मसालेदार आणि चमचमीत खिचडी बनवण्यासाठी ना मी सगळ्यात आधी तर कढई तापवून घेतली आहे छान आणि त्याच्यात दोन ते तीन चमचे मी तेल ॲड करते आहे. तर तेल छान असं तापू द्यायचं आहे आपल्याला, हाय फ्लेम करायची आहे आणि त्याच्यामध्ये छान असं चमचाभर जिरं टाकायचं आणि जिरं तडतडू द्यायचं आहे. हा मस्त, हे बघा. आणि हे जिरं तडतडलं की आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण आपण आता इथे मिरची पावडर टाकणार आहोत. जर तुम्ही ह्याच हाय फ्लेमवर मिरची पावडर टाकली ना तर ती करपून जाते आणि पूर्ण खिचडीची टेस्ट खराब होते. त्यामुळे मी इथे गॅस बंद केला आहे. दोन ते तीन मिनटं तेल थंड होऊ द्यायचं आणि मग आपल्याला मिरची पावडर ॲड करायची आहे. बघा मंडळी, छान असं आपण गॅस बंद केल्यावर तीन ते चार मिनटं ना वेट केलं, कारण तेल तोपर्यंत गरम असतं. आणि हे बघा, मी इथे एवढी चमचाभर ना काश्मीरी मिरची पावडर घेते आहे, ती तेलात ॲड करायची आहे आपल्याला, व्यवस्थित मिक्स करायची आहे आणि आता परत आपल्याला गॅस चालू करायचा आहे, जेणेकरून थोडंसं ना मिरची पावडर आपली गरम होईल, करपवायची नाही आहे आपल्याला. हे बघा, इथे मी हाय फ्लेमच ठेवली आहे. अगदी एक एक मिनटं पण नाही, ज्या एक मिनटं भरपूर झाला. हे पूर्ण असं ना मिरची पावडर तेलात परतून घ्यायची आहे आपल्याला. आणि हा बघा, इथे मी एक उकडलेला बटाटा असा मोठ्या मोठ्या क्यूब्समध्ये कट केला आहे, तो ह्याच्यामध्ये ॲड करायचा. आणि आपले साबुदाणे, त्याच्यामध्ये मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं आहे, तर ते देखील ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे असं नक्की करा, कारण ना आपण गरम गरम तेलात मिरची पावडर टाकली ना तर पूर्ण चव बिघडून जाते आपल्या खिचडीची आणि मेन म्हणजे मिरची पावडर करपते, त्यामुळे ना असं करून बघा मस्त होते. तर आता इथे मी गॅस बारीक करणार आहे आणि छान अशी आपली साबुदाण्याची खिचडी परतून घेऊया. तर मंडळी मस्त अशी आपली चमचमीत मसालेदार साबुदाण्याची खिचडी रेडी आहे आणि बघू शकता कसली भन्नाट दिसते राव, हे बघा. आणि बटाटा टाकायला विसरू नका, बटाट्यामुळे अजून जास्त भारी लागते. तर आता खिचडी तर झालेली आहे, छान अशी कोथिंबीर टाकून घेऊया. तुमच्याकडे उपवासाला कोथिंबीर नसेल वापरत तर नका टाकू, आमच्याकडे चा टाकतात त्यामुळे मी टाकली आहे. उपवासाला बऱ्याच ठिकाणी वेगवेगळं, काही जण टोमॅटो पण खातात, जो की आमच्याकडे नाही खात, क कढीपत्ता वगैरे. तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही टाकू शकता कढीपत्ता पण. तर मंडळी मस्त अशी चमचमीत आपली उपवासाची खिचडी रेडी आणि बघू शकता कसली भन्नाट दिसते राव. तर चला आपण आज टिफिन भरून घेऊया आहोंचा. त्यांना अशी खिचडी मी आधी कधी दिली नाही, पण म्हटलं चला ट्राय करून बघूया.
हे बघा, मस्त दिसते आणि लागते पण छान. थोडासा लिंबाचा रस पिळायचा, खिचडी बनवताना पिळा किंवा खिचडी झाल्यावर, दोन्ही देखील छान लागतात. म्हणून मी अर्ध लिंबू देते त्यांना, जेणेकरून खातील ते दुपारी पिळून. आणि उपवासाला असं काहीतरी नवीन दिलं की आवडतात त्यांना पण, त्यामुळे मग मी नवीन नवीन काहीतरी ट्राय करत असते. मला बटाटा खूप जास्त प्रचंड आवडतो खिचडीमध्ये. हे बघा, मस्त अशी खिचडी भरून झाली आहे आणि त्यावर लिंबू पण देऊया त्यांना, जेणेकरून खातील ते दुपारी. आणि एका डब्यामध्ये ना बटाट्याचे वेफर्स देते थोडेसे, थोडंसं काहीतरी असलं उपवासाला म्हणजे बरं वाटतं जरा. आपला आजचा टिफिन देखील रेडी आहे, मस्त. हे बघा, तर मंडळी मस्त असा आजचा आपला उपवासाचा टिफिन देखील रेडी आहे. मस्त चमचमीत आणि मसालेदार अशी आपण खिचडी बनवली आज, नक्कीच आवडेल, खूप छान लागते. आणि बटाटा टाकायला विसरू नका, त्यामुळे खूप छान लागते. मस्त असा लिंबाचा रस पिळायचा आणि गरमागरम खायची, खूपच टेस्टी लागते. तर तुम्ही कधी अशी खिचडी ट्राय केली आहे का? नसेल केली तर नक्की ट्राय करा, खूप छान लागते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.